दिनांक सहा एक दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी साई टेक्स्टाईल शॉपमध्ये तीन बुरकाधारी महिला आतमध्ये प्रवेश करून त्यांच्या दुकानातील आठ साड्या चोरून नेल्या असे त्यांच्या लक्षात येताच फिर्यादी परवीन काळे याच्या लक्षात येताच त्याने ते C C T V footage check केली. ते त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्या बुरकाधारी महिला साड्या चोरताना त्यांना दिसत होत्या. तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन माहिती दिली त्यांनी आणि सी सी टी व्ही फुटेजसुद्धा दिले. त्या अनुषंगानं इतवारा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून हे बुरकाधारी महिला चोरणाऱ्या कोण आहेत याच्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम वस्ती आहे, इतवारामध्ये आहे, शिवाजीनगरमध्ये आहे, श्रावस्तीनगर, नवी आबादी या ठिकाणी गुप्त बातमीदार पाठवून त्यांच्या मदतीने माहिती काढली असता श्रावस्तीनगरमधील तीन महिला चोरी साडी चोरी करणाऱ्या असल्याचे आम्हाला माहिती मिळताच आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो असता दिनांक नऊ एक दोन हजार एकोणीसला त्यांच्या घरी तप महिलाला तपासण्याकरता पोहोचलो असता रेशमा बेगम बेग ही महिला आम्हाला त्या ठिकाणी मिळून आली. तिच्याकडे विचारपूस केली असता तिने ते <clears throat> दुकानात साडी चोरल्याचे कबूल केले आणि तिच्यासोबत नुरी बेग व बन्ना बना बेग असे दोन स्त्रिया त्यांच्यासोबत होत्या आणि त्यांनी ते साड्या चोरल्याचे कबूल केले. तर त्याच्यानंतर दुसऱ्या जे दोन स्त्रिया श्रावस्ती नगरमध्ये राहत होत्या त्यांचे घरी गेलो असता त्या मिळून नाही आल्या. तरी नुरी बेगला आम्ही अटक करून
बोला बोला.
रेशमा बेगमला अटक करून त्यांना न्यायालयासमोर उद्या हजर करणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही तपास करून साई टेक्स्टाईलच्या जे आठ साड्या गेल्या त्या आम्ही रिकवर करणार आहोत.